आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
कळंब तालुका आंबेगाव येथे शनिवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी कमलजादेवी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयांमध्ये दहावीच्या मुलामुलींच्या सदिच्छा समारंभ मोठ्या उत्साहात आणि जल्लोषपूर्ण वातावरणात पार पडला. यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीला सरस्वती आणि रंगदास स्वामी शिक्षण संस्थेचे संस्थापक स्वर्गीय चांदमल भाऊ बोरा यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षक माता पालक संघाचे उपाध्यक्ष संतोष भालेराव होते. कार्यक्रम प्रसंगी प्राचार्य अरुण जोशी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले की दहावी हे आपल्या आयुष्याला वळण देणारं मोक्याचं वर्ष आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या आई-वडिलांची व गुरुजनांची मान उंचावेल असं कार्य करणं गरजेचं आहे. यावेळी कार्यक्रम प्रसंगी प्राचार्य अरुण जोशी, उपप्राचार्य बाळासाहेब अरेकर, शिक्षक संजय शेलार, उमेश वाडेकर, संतोष भालेराव यांनी आपली मनोगते व्यक्त केली. दहावीच्या विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन स्मराली थोरात, दुर्वा इळवे यांनी केले. सदर कार्यक्रम प्रसंगी विद्यार्थ्यांमध्ये मानसी वरपे, दर्शन पवार, कार्तिक काणसकर या नववीच्या विद्यार्थ्यांनी दहावीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच दहावीच्या विद्यार्थ्यांमधून सावली विश्वासराव, गौरव मोरे, संस्कृती थोरात, स्नेहा अल्हाट यांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी बहुतांशी मुले मुली भावनिक झाली होती. यावेळी कार्यक्रमासाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी मुला मुलींनी शाळेला भेटवस्तू व सर्व शाळेतील मुलांना पेनचे वाटप केले. अनेक मुलांचे व शिक्षकांचे डोळे यावेळी पाणवले होते. मुख्य संपादक तेज तुफान न्यूज, अय्यूब शेख, कळंब.
आहे आणि आता तुमच्या तुम्ही मेहनत घेतली आहे आणि आता तुमच्या ध्येयपूर्तीसाठी शेवटचे काही पाऊल उचलण्याची वेळ आली आहे. यशाचा कोणताही शॉर्टकट नसतो हे लक्षात ठेवा. मेहनत, सातत्य आणि आत्मविश्वास हीच यशाची गुरुकिल्ली आहे. तुमच्या परीक्षेतील गुण नक्कीच महत्त्वाचे आहेत, पण तेच तुमच्या आयुष्याचे अंतिम परिणाम ठरणार नाही अंतिम परिणाम ठरणार नाही. जसे वटवृक्षाचा एका छोट्या बीजात दडलेला असतो दडलेला असतो, तसेच तुमच्या आतही मोठी उंची गाठण्याची क्षमता आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, अपयशाने खचू नका आणि प्रत्येक अनुभवातून शिकत राहा. पालक आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली तुमचा हा शैक्षणिक प्रवास अधिक सुंदर होईल. तुम्हाला जिथे आवड आहे तिथेच तुमचे भविष्य आहे. तुमची स्वप्ने मोठी ठेवा आणि ती सत्यात उतरवण्यासाठी धडपड करा. मी तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देते. आत्मविश्वासाने पुढे चला, प्रामाणिकपणे प्रयत्न करा आणि उत्तम यश मिळवा. तुमचे उज्ज्वल भवितव्य घडू दे. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. आज आपण सर्वजण निरोप समारंभासाठी एकत्र जमलो आहोत. या दिवशी फक्त मीच नाही तर माझे सर्वजण खूप भावूक झालेले आहोत. घेताना निरोप घेताना आज निरोप आले घेताना आज निरोप शाळेचे आले भरून डोळे. शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने.
कुंभार ज्याप्रमाणे गोळ्याचा आकार देऊ गोळ्याला आकार देऊन सुंदर असे मडके बनवतो, त्याचप्रमाणे या शाळेतील प्रत्येक शिक्षकांनी आम्हाला घडवले. त्यांनी आमच्यावर उत्तम संस्कार केले, आमच्या जीवनात जीवनाला सुरेख आकार दिला. काही प्रसंगी आमचा दंगा व तसेच चिवचिवाट सहन केला. आमची ही शाळा ज्ञानाचा पवित्र मंदिर आहे. या मंदिरात आमचे छंद जोपासतात. उडत्या पाखरांना परतीची तमान असावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. जय हिंद, जय भारत.
आज या शिखरावर आणून ठेव सोडले. मला खात्री आहे, या शाळेतून बाहेर पडणारा विद्यार्थी नक्कीच या शाळेचा अभिमान असणार आहे. म्हणून एवढंच नक्की बोलेल. काय बोलू, कसं बोलू सुचत नाही मला. कसं कसे दिवस निघून गेले कळत नाही मला. शाळा म्हणजे नक्की काय असतं आज कळतंय मला. इथून दूर जाताना सगळं आठवतंय मला. आज इथून जाताना उद उदास उदास वाटतंय. पुढील जीवन असं असेल काही मनाला दाट दाटतंय. उद्यापासून आता शाळा नाही, बेल नाही, मित्रमैत्रिणींचा कुजबुजण्याचा आवाज नाही, शिक्षकांचे ओरडणे नाही. हे सर्व आठवून रडून दुःख होते मला. असे मला कसे दिवस निघून गेले काहीच कळलं नाही. Thank you.